नमस्कार प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मालिकेच्या आजच्याच म्हणजे
14 फेब्रुवारीच्या भागात तुम्ही पाहणार आहात. फायनली किर्लोस्कर ऑफ ग्रुप कंपनीच्या हातातून महत्त्वाचं टेंडर गेलं आहे आणि जी कोणती नवीन कंपनी एंट्री मारली आहे त्यांना ते टेंडर मिळालं आहे. सगळेच किर्लोस्कर टेन्शनमध्ये आहेत, नेमकी ही कंपनी कुणाची आहे, कोण आहे ओनर? आता चक्क ओनर घरी येणार असतो, तेही किर्लोस्करांच्या. सगळेजण दारात वाट पाहत उभारलेले असतात. तेवढ्यातच समोरून चार ब्लॅक कलरच्या गाड्या आणि एक मर्सिडीज येते. चारी गाड्यातून बाउन्सर उतरतात आणि सेंटरच्या गाडीमधून एक लेडीज उतरते. ती लेडीज दुसरी तिसरी कोणी नसून दिशा असते. आता किर्लोस्कर्सना समजून चुकलेलं असतं की दिशानेच नवीन कंपनी सुरू केली आहे, सेम आपले प्रोडक्ट कॉपी ही दिशा करते आहे. एवढ्यातच दिशा चालतच त्यांच्याजवळ येते आणि त्यांना म्हणू लागते, मी पुन्हा एकदा आली आहे. अहिल्या म्हणते, दिशा तू तुझ्यासारखीच मुलगी असलं कृत्य करू शकते, पण तू कशी काय आलीस, तुझी हिंमत कशी झाली पुन्हा आमच्या आयुष्यात येण्याची? तशी दिशा सांगू लागते, मी खूप लढली, शिक्षाही सहन केली, पण मी हरले नाही. आता मी पुन्हा आली आहे आणि यावेळी मी जास्त ताकदीनं आली आहे. सगळेजण दिशाकडे पाहतच राहतात. तशी दिशा पुन्हा एकदा अहिल्याला हाक मारत म्हणते, सासू मोम, मी पुन्हा एकदा परत आली आहे. आता दिशानं आणलेलं वादळ पारू थांबवू शकेल का?
तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.